पोलादपूर तालुक्यातील शिक्षण विभागातील ढिसाळ आणि निष्क्रिय कारभार पुन्हा एकदा उघड झाला असून याचा परिणाम थेट शाळा आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होत आहे. पंचायत समिती शिक्षण विभागातील अनियमितता, दुर्लक्ष आणि अधिकाऱ्यांचा उदासीनपणा यामुळे तालुक्यातील अनेक शाळांची परिस्थिती बिकट झाली असून परिसरात मोठ्या नाराजीतून आंदोलने रंगू लागली आहेत. पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचे मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाणारे कुडपण गाव मात्र गेली अडीच वर्ष कायमस्वरूपी शिक्षकाविना चालत आहे. ग्रामस्थांनी वारंवार लेखी निवेदने पाठवूनही शिक्षण विभागाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. तात्पुरते प्रभारी शिक्षक नेमले जात असले तरी त्यांची बदली, नेमणूक आणि अस्थिर उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची वाताहत झाल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. याच निष्क्रियतेविरोधात संतप्त ग्रामस्थांनी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगेश चिकणे यांच्या नेतृत्वाखाली सरपंच अविनाश चिकणे, माजी उपसरपंच दीपक सोनवणे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष बळीराम चिकणे आदींच्या उपस्थितीत पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणास प्रारंभ केला. कुडपणला कायमस्वरूपी शिक्षक मिळेपर्यंत उपोषण थांबणार नाही असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला. विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपोषणस्थळी दाखल झाले असून ग्रामस्थांच्या आंदोलनाला वाढता प्रतिसाद मिळत आहे. ग्रामस्थांच्या या आंदोलनामुळे शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आता प्रशासन काय पाऊल उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान सायंकाळी पाच वाजता गटविकास अधिकारी दीप्ती घाट, गटशिक्षणाधिकारी सुभाष साळुंके आणि श्री हंबीर यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन कुडपणला कायमस्वरूपी शिक्षक देण्याबाबत लेखी आश्वासन दिले. उद्या शिक्षक नियुक्त केला जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. तथापि गेल्या काही महिन्यात कुडपण शाळेत नियुक्ती होऊनही काही शिक्षकांनी हजर न राहणे, बदली काढणे किंवा इतर कारणे दाखवून अनुपस्थित राहिल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे मंगेश चिकणे यांनी पूर्वी झालेल्या सर्व घडामोडींचा लिखित खुलासा करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. सध्या दिलेल्या आश्वासनानंतरही ग्रामस्थ उपोषण मागे घेण्याच्या मनस्थितीत नसल्याचे चित्र दिसत असून उपोषण पुढे चालू राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
कुडपण शाळेला शून्य विद्यार्थी नाही, शून्य शिक्षकी शाळा अडीच वर्ष आहे. तूर्त त्या ठिकाणी शिक्षक पाठवून ते अडीच वर्षामध्ये मुलांना जे काय पोषण आहाराचा निधी येतो शासनाचा किंवा इतर निधी येतो, ती निधी खर्च करण्याचे अधिकार मुख्याध्यापकाला तिथल्या शिक्षक.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.